आज आमच्या विद्याभारती शाळेतील मनस्वी अमृते या मुलीचा वाढदिवस. मनस्वी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. स्माईल दे त्यांना. Very good. मनस्वी ही आमच्या शाळेत आहे, हे आमचं परमभाग्य आहे, कारण मनस्वीसारख्या मुलीला आम्हाला शिकवता येते आणि आमची एक महत्त्वाकांक्षा आहे की मनस्वी खूप मोठी मुलगी झाली पाहिजे. मनस्वी ही बोराळा येथील जे श्रीकृष्ण आश्रम आहे, त्या आश्रमामधील ही मुलगी आहे आणि आश्रमामधील सर्व बुवाजीचं एक मत आहे की मनस्वी खूप छान बनली पाहिजे. आणि नक्कीच आमचं हे परमभाग्य आहे की श्रीकृष्ण आश्रमातील मुलांना आम्हाला शिकवायचं भाग्य लाभतं आणि मनस्वीला आम्ही खूप चांगल्या पद्धतीने शिकवणार आहोत. आणि मनस्वीला आज वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आमच्या विद्याभारती शाळेतील मनस्वी अमृते या मुलीचा वाढदिवस. मनस्वी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. स्माईल दे त्यांना. Very good. मनस्वी ही आमच्या शाळेत आहे, हे आमचं परमभाग्य आहे, कारण मनस्वीसारख्या मुलीला आम्हाला शिकवता येते आणि आमची एक महत्त्वाकांक्षा आहे की मनस्वी खूप मोठी मुलगी झाली पाहिजे. मनस्वी ही बोराळा येथील जे श्रीकृष्ण आश्रम आहे, त्या आश्रमामधील ही मुलगी आहे आणि आश्रमामधील सर्व बुवाजीचं एक मत आहे की मनस्वी खूप छान बनली पाहिजे. आणि नक्कीच आमचं हे परमभाग्य आहे की श्रीकृष्ण आश्रमातील मुलांना आम्हाला शिकवायचं भाग्य लाभतं आणि मनस्वीला आम्ही खूप चांगल्या पद्धतीने शिकवणार आहोत. आणि मनस्वीला आज वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.